सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. छान अशा दिवसाची सुरुवात झालेली आहे. सकाळचे ना आता साडेआठ वाजलेले आहेत आणि ना गाया इथं बांधलेले आहेत. पाऊस पडून गेलेला आहे, त्याच्यामुळं असं गवत उगवलेलं आहे सगळीकडं आणि छान असं सगळीकडे हिरवंगार झालेले आहे. त्यामुळं आता गाया इथं बांधलेल्या आहेत आणि जवळजवळ दहा अकरा वाजेपर्यंत गाया चरत असतात, गवत आहे त्याच्यामुळं. आणि आमच्या घराचं आहे ना रिनोव्हेशनचं काम चालू आहे, ते सगळं फोडाफोडी केलेली आहे. त्याच्यामुळे की नाही म्हटलं एक तासभर आहे ना खूप कडक ऊन पडण्याच्या आधी त्या ज्या चांगल्या चांगल्या विटा आहेत त्या बाजूला काढून घ्याव्यात आणि बाकीचं आहे ना खाली टाकून द्यावं. त्याच्यामुळे ना आता सगळेच आलेलो आहोत टेरेसवरती आणि टेरेस स्वच्छ करायला चालू आहे, कारण माणसंही मिळत नाही आणि आता मुलांना सुट्ट्याही चालू आहेत, तर मुलंही आहेत मदतीला, त्यामुळं आमचं हे असं स सकाळी काढणं चालू आहे. पाऊस आता बंद झालेला आहे, म्हणजे कमी झालेला आहे, त्याच्यामुळे की नाही ऊन चांगलं कडक पडायला लागलेलं आहे, म्हणून म्हटलं लवकरच सगळं काढून घ्यावं. टेरेसवर वरती जायच्या आधी मी कुकर लावला होता आणि कुकरमध्ये की नाही अंडी शिजायला घातली होती. तीन शिट्ट्यामध्ये अंडी छान शिजतात आणि की नाही अंड्यामध्ये जर ना मीठ टाकलं तर अंड्याच्या वरचं कवच पटकन निघतं, कारण गावाकडे ना ताजे अंडे देतात आणि त्यामुळे ते लवकर निघत नाही वरचं कवच, त्याच्यामुळे की नाही मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे ही अंड्यांचं वरचं पटकन निघतंय. आणि हे बघा अंडे मी सोलून घ्यायला लागली आहे. आत्ता पाऊस जरी बंद झालेला असला तरी सात आठ दिवसात पुढचा पाऊस चालू होणारच आहे आणि पावसाळ्यामध्ये सर्दी खोकला आणि व्हायरल इन्फेक्शन चालू होतं, तर असे गरम गरम अंडे आणि त्याच्यावरती हळद मीठ थोडंसं तिखट टाकून जर मुलांना दिलं किंवा सगळ्या मोठ्यांनाही दिलं तर इम्युनिटी वाढते. माझ्या मुलालाही सर्दी खोकला आहे, त्याच्यामुळं मी आता हे तिखट मीठ टाकलेलं अंडं त्याच्यासाठी देत आहे. वेदांत, अंड्याची भाजी बनवण्यासाठी हे सगळं वाटण काढलेलं आहे मी आता. त्याच्यामध्ये ना दोन कांदे चिरून घेतलेले आहेत, हा लसूण आहे, हा नारळ आहे, त्यानंतर डाळं घेतलेले आहेत. डाळ्यामुळे ना भाजी मिळून येते आणि छान घट्ट होते, त्याच्यामुळे डाळं घेतलेले आहेत. कोथिंबीर आहे, हे आल्याचे तुकडे आहेत आणि एक टोमॅटो आहे, टोमॅटोची पेस्ट बनवून घेते. आणि बाकीचं आहे ना जे भाजून घ्यायचं आहे म्हणजे कांदा आणि डाळं आणि खोबरं ते भाजून घेते. आता कढईमध्ये तेल ओतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता कांदा टाकलेला आहे. कांदा छान असा भाजून घेणार आहे आणि त्यानंतर मग नारळ आणि डाळ दोन्ही भाजून घेणार आहे. तर आता कांदा तेलामध्ये टाकलेला आहे.
भाजी बनवण्यासाठी तेलामध्ये आता मोहरी टाकलेली आहे आणि मोहरी आता छान तडतडली की त्याच्यामध्ये आता टाकलेलं आहे जिरं आणि ही टोमॅटोची जी पेस्ट बनवली होती ती आता मी तेलामध्ये टाकलेली आहे आणि छान अशी भाजून घेतलेली आहे. आता आहे ना ह्या भाजलेल्या पेस्टमध्ये ना जे आलं, लसूण, खोबरं ह्याची जी पेस्ट बनवली होती ती तेलामध्ये टाकलेली आहे आणि ती छान अशी तेल सुटेपर्यंत भाजून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये टाकलेलं आहे अर्धा चमचा लाल तिखट, त्यानंतर काळं तिखट, घरी बनवलेलं काळं तिखट टाकलेलं आहे. आणि ना अंडे ना असे कापून घेतली ना म्हणजे त्याच्यामध्ये आतपर्यंत तिखट मीठ सगळे मसाले शिरतात आणि अंडे अंडेही छान लागतात भाजीमध्ये. त्याच्यामुळे आता हे सगळे अंडे मी असे कापून घेतलेले आहेत आणि आता छान अशी माझी भाजी तयार झालेली आहे. वरून घरी बनवलेला गरम मसाला आणि कोथिंबीर टाकलेली आहे आणि अशी छान अशी माझी अंड्याची भाजी तयार झालेली आहे. तर आता पेरायला चालू आहे, वापसा आलेला आहे त्याच्यामुळं पेरायला चालू आहे. त्यामुळं जेव्हा हे येतील तेव्हा बाकीचं आवरून मग जेवायचं आहे. गायचे दिवस संपलेच होते आणि एक दोन दिवसात ती व्हील असं वाटतच होतं आणि आज ती व्याली. पण त्याच्या आधी ना ती खूप फिरत होती आणि डॉक्टरला फोन केला तर डॉक्टर काय येईना, डॉक्टर कुठं ते बाहेरगावी गेले होते. शेजारच्या गावातील दोन तीन डॉक्टरांना फोन केला पण तेही येत नव्हते आणि त्याच्यामुळं मग भीती वाटायला लागली. कारण आहे ना दोन तास झाले तरी ना ते पाय आले होते बाहेर, पण गाय काय वेळ नाही. त्याच्यामुळं मग ह्यांनीच आहे की नाही शेवटी पाय धरून आहे ना वासरू बाहेर काढलं, कारण आहे ना वासरू गुदमरण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं मग ह्यांनीच पाय धरून वासरू बाहेर ओढून काढलं.
किती जर घेत बसलो असतो ना, दिवस गेले. हॅलो.